गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मूर्ती खरेदी विक्री खरेदीसाठी गजाननारायण परिसरामध्ये गणपती विक्रीचे स्टॉल लागलेले होते सदर परिसर परिसरामध्ये लोकांची ग गणपती खरेदीसाठी भरपूर प्रमाणात गर्दी होती त्या गर्दीचा फायदा घेऊन काही मोबाईल ले लोकांचे चोरले गेले आहेत काही लोकांचे हरवलेले आहेत काल दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अमोल आवाड हे गणपती खरेदीसाठी गजानन महाराज मंदिर पर परिसरात गणपती स्टॉलवर गेले असता त्यांचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल चोरीस केल्याचं त्यांच्या लक्षात आलं त्यावरून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पुरेशींना गुन्हा दाखल करण्यात आलेला होता गुप्त बातमीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार शोम पवार व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांना तात्काळ घे घेतले असता तो उडावडीची उत्तरे देऊ लागला त्याच्याकडे गुन्ह्यातील मोबाईल मिळून आला तो जप्त केला त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव मनीष गुर्जरिया राहणार इंदोर मध्य प्रदेश असे सांगितले त्यास ताब्यात घेऊन त्याच्यापर्यंत मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री रणजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय खिलारे पी एस आय नलवडे पोलीस हवालदार शोवन पवार पोलीस हवालदार मारुती गोरे व ज्ञानेश्वर शेलार यांनी केलेले आहे आमच्याकडे बऱ्याच प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्या आम्ही आमच्या सी आय आर सीई आय आर पोर्टलद्वारे त्याची शोध घेत आहोत आणि ते लवकरात लवकर आम्ही त्यांचा शोध घेऊन ते लोक सदरचे मोबाईल लोकांना परत देण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत